नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत मुंब्रा येथे आणि आपण भेटणार आहोत मुंबईमधील फेमस क्रॅब सप्लायर SRK यांना. मुंब्रा स्टेशन येथून रिक्षा घेऊन आपण आलेलो आहोत शादी महल हॉलच्या इथे. हायवेला आपल्याला तिथे सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इकडे पुढे चालत आलेलो आहोत. इथे शादी महल हॉल आहे, जो लँडमार्क आहे. इथून आपल्याला पुढे सरळ जायचं आहे. आपण आता SRK खेकडेवाल्यांकडे पोहोचलो आहोत. इथे आपण पाहतोय खेकड्यांची सॉर्टिंग चालू आहे. मेल फिमेल असं वेगवेगळं सॉर्टिंग होते. साईजनुसार सॉर्टिंग होते इथे. आणि हे इथे वेस्टेज आहे. जो खराब माल किंवा मेलेला चिंबोडा असेल, मेलेला खेकडा असेल, तो इथे वेस्टेज म्हणून टाकतात. कस्टमरला असे खेकडे देत नाहीत. आजच सकाळी आलेला हा सगळा खेकड्यांचा माल आहे. इथे अजून 4 बॉक्स आहेत भरलेले. साईजनुसार सॉर्टिंग होते. आपण इथे पाहतोय, हे पहा किती मोठे खेकडे आहेत.
5 वाजता ओपन करतो.
जे मोठे क्रॅब्स आहे ना,
SRK खेकडेवाले हे खूप फेमस आहेत.
भरपूर होते, आत्ता 2 गोण्या पाठवले.
जिवंत खेकडे सर्व आहेत.
हे बघा,
कुठे वाटत आहे सर्कल आहे.
नाही ना, त्याला कोण देणार, लायकी आहे तुझी. 25,000. गजाली हॉटेल, बॉम्बे.
हा पाहिला. आणि हे कुठे कुठे जातात क्रॅब्स आपले?
ऑल ओव्हर बॉम्बेमध्ये कुठे पण प्रशांत दादा, फक्त एवढं आहे डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील बस.
ओके, बाकी क्रॅब्स कुठे आणि क्वालिटी असणार.
हो, क्रॅब्स क्वालिटी बेस्ट, जसं तुम्ही बघून घेणार किंवा ऑर्डर देणार सेम क्वालिटी भेटेल.
अच्छा, एक नंबर आहे. बघा, तुम्हाला घर बसल्या तुम्हाला क्रॅब्स पाहिजे असेल चांगल्या क्वालिटीचे तर नक्की तुम्ही सलमान भाईला सांगा. हे पोर्टरवाले दादा आहेत, आता तुम्हाला डिलिव्हरी द्यायला येत आहेत. चला हे रेग्युलरवाले आहेत.
रेग्युलर येतात ते, रेग्युलर, हां रेग्युलर.
अच्छा, हे रेग्युलरवाले.
जुबेर भाई पेमेंट हो गया, ठीक आहे.
आता इथे आलेले दादा हे व्हिडिओ बघून आलेले आहेत. दादा, तुम्ही व्हिडिओ बघून आलात?
व्हिडिओ बघून आज डोंबिवलीवरून आलेलो आहे. आणि डोंबिवलीवरून आणि स्टेशनवरून चालत आलो मी.
कुठनं आले? बापरे, स्टेशनवरून चालत खूप लांब आहे.
चालत आलो म्हणजे काय, फक्त रस्ते माहीत पडायला पाहिजे म्हणून, दुसरं काही नाही.
अच्छा, नाही नाही, क्रॅब सुद्धा इकडचे चांगले, तुम्ही घेऊन नक्की बघा, आवडतील तुम्हाला.
हा,
तुम्ही पहिल्यांदा आले इकडे?
First time व्हिडिओ बघितला आणि आलो इकडे, कारण आम्हाला ते यांनी सांगितलं की भरलेले असतात सगळे खेकडे.
हां, मग तुम्ही रेग्युलर येणार.
आपण बाजारात घेतो तर ते व्यवस्थित नसतात, पोकळ निघतात आणि ते तसंच असतात.
चांगली गोष्ट आहे. हे बघा, आता तुमचं वजन
तर
दादा 12 पीस, 2 किलो जास्ती आहे, 2 किलो पकडा,
ते बघा,
हा,
12 पीस झालेले.
12 पीस.
याला आता जीव काढून टाकेल चावला तर.
<laughs> अशी
गेला.
असतो.
गोणी भरून 2 गोण्या पाठवले पण मी हॉटेलला.
ही साईज.
ही साईज ही प्लस ताजा फ्रेशच आहे, सकाळी झालेला आहे तो.
फुल ऍक्टिव्ह. सकाळी आलेला आहे काय?
हा फुल फ्रेश पीस आहे.
हा कसा किलो मिळतो?
ह्याच्यात क्वालिटी आहे दादा, हा बेस्ट क्वालिटीवाला नाही.
तर सलमान भाई, पहिलं आपण कुठनं सुरुवात करणार आहे?
हा प्रशांत दादा, तुम्हाला आहे ना सायझेस दाखवतो. मांसवाले मेल स्टार्टिंग साईज तुम्हाला दाखवतो प्रशांत, ही आहे. ही आहे किलोमध्ये 2 वाली साईज, जम्बो साईज एकदम मांसानी भरलेले मोठ्या नांगेचे जे असतात ना, हा त्याचा मेल मेल सगळे हे तुम्हाला जेवढा स्टॉक दाखवतोय ना मेल मालचा आहे, मांसानी भरलेले मोठे नांगेवाले मेल, फिमेल नाही अवेलेबल.
अच्छा, पण ओके, मोठे डांगेवाले. हा मेल आहे ना? ओके.
31चे 10 दिवस पुढे मागे. हे तुम्हाला वजन दाखवतो आता ह्या पीसचा,
अच्छा, आता याचं वजन बघूया. बघा किती ऍक्टिव्ह आहे क्रॅब, तुम्ही बघू शकता.
अर्धा किलो,
आणि याचं वजन अर्धा किलो आहे, बरोबर किलो मध्ये 2 बोललेले आहेत सलमान भाई, त्याप्रमाणेच आहे.
अर्धा किलो. ही आहे जम्बो साईज, किलोमध्ये 2 वाली साईज.
जबरदस्त ऍक्टिव्ह आहे. 2 पीस. याचा रेट काय चाललाय सध्या आजचा 31st साठी का?
रेट तुम्हाला 1000 रुपये किलो आहे सध्या, आजचा रेट 1000 रुपये किलो आहे. 31साठी पुढे मागे होऊ शकते. तुम्ही रेट्स कॉलवर कन्फर्म करू शकता. ऑलवेज मी सांगतो का रेटसाठी तुम्हाला करंट रेट जे आहे ते मला कॉलवर तुम्ही कन्फर्म करा, मी कॅटलॉग पाठवणार किंवा कॉलवर बोलणार काय करंट रेट चालू आहे ते. किलोमध्ये 2 पीस,
एक नंबर. आता एवढा आहे ना पंप.
पामच्या पेक्षा मोठा आहे. हे बघा डांगाच बघा किती साईज आहे.
ओहो, डांगा बघा किती ऍक्टिव्ह आहे, एकदम अग्रेसिव्ह आहे, अग्रेसिव्ह क्रॅब आहे, बघू शकता तुम्ही.
हो,
आणि हातापेक्षा मोठा आहे एकदम, एक नंबर. आता सेकंड बघूया.
ही आहे फर्स्ट क्वालिटी. सेकंड साईज दाखवतो प्रशांत दादा तुम्हाला. ही आहे पामपेक्षा थोडी मोठी साईज, किलोमध्ये 3 पीस.
अच्छा, आता याचं वजन बघूया आपण.
ह्याचा वजन तुम्हाला 300-350 ग्रामच्या आसपास राहील. हे आहे 300 ग्रामचा, किलोमध्ये 3 पीस बसतात हे.
300 ग्रॅमचा आहे. ओके.
हा मांसवाले, फुल मांसवाले, रेड कलरचा क्रॅब आहे.
आणि हा सुद्धा एकदम मांसवाला बसणार आहे.
कलर बघूनच क्वालिटीचा अंदाजा पडेल का क्रॅबची क्वालिटी काय आहे.
ओके, हे सगळे मड क्रॅबच आहेत ना?
All mud crab, fresh stock, every day तुम्हाला भेटेल दादा फ्रेशवाला स्टॉक. आता तुम्हाला दाखवतो पाव किलोवाले. हे आहे पाव किलोवाला खेकडा,
50 ग्रॅमचाच फरक आहे.
किलोमध्ये 4 पीस.
ओहो,
हा
किलो मध्ये 4 पीस येतात.
4 पीस. ही आहे पाम साईज, हे बघा आपल्या हाता एवढा.
बघा, हा सुद्धा मेल आहे आणि एकदम मस्त आहे साईजने, डांगे एकदम मोठे आहेत आणि हे कधीच पोकळ निघणार नाही, त्याची सलमान भाईची गॅरंटी आहे.
मांसवाले खात्रीचे तसे काढून देतो मी का नांगे भरलेले पाहिजे, पेंदा भरलेला पाहिजे, टोटल पीस तुम्हाला भरलेले गॅरंटीवाले भेटतील आपल्याकडे.
एक नंबर.
त्यानंतर तुम्हाला अप्पर मीडियम साईज दाखवतो, किलोमध्ये 5 वाली. हे बघा प्रशांत, हे बसतात, हे जवळजवळ तुम्हाला 200 ग्रामचा पीस बसेल.
अच्छा, याचं वजन किती भरेल?
200 ग्रॅमचा पीस आहे हा पण, एकदम मस्त ऍक्टिव्ह आहे, परफेक्ट आहे सलमान भाई. वजन प्रॉपर तुम्ही वजन करूनच हे असे वेगळे वेगळे करतात का वर्गीकरण?
किलोमध्ये 5. <laughs> हे अंदाजेवर सॉर्टिंग करूनच साईडला काढून ठेवतो.
अच्छा,
किलोमध्ये 5 बसणारे, 4 बसणारे, 6 बसणारे दाखवतो. 6 बसणारी मीडियम साईज, आपली स्टार्टिंग जे कॉमन स्टार्टिंग साईज आहे ती आहे मीडियम साईज.
हा, अच्छा, ही मार्केटमध्ये नॉर्मली अवेलेबल असते ती.
हे बघा, हा नॉर्मली अवेलेबल असते ती 150 170 ग्रामच्या आसपास असेल.
याचं वजन किती असेल आता अंदाजे? ओके, बघा आपली खात्री करण्यासाठी सलमान भाई वजन पण करून दाखवतात आपल्याला.
हे बघा
एकदम ऍक्टिव्ह क्रॅब आहे हा. आणि बघा 150 ग्रॅमच्या आसपासच वजन आहे, तर थोडं 15-20 ग्रॅम पुढे मागे चालतं.
7 पीस, हा किलोमध्ये 7 पीस.
7 पीस येतात किलोमध्ये.
मागे तर नाही, पुढेच देतो. जेवढाही वजन 1 किलोही पाहिजे असेल 50 ग्राम, 100 ग्राम, 150 ग्राम एक्स्ट्राच देतो मी.
हा,
हा हे बघा,
ओके सलमान भाई. आता नेक्स्ट आपल्याला काय बघायला मिळणार?
दाखवतो तुम्हाला किंग साईज. प्रशांत दादा साईज बघा क्रॅबची.
हो हो, साईज बघा क्रॅबची, काय जबरदस्त आहे भाई. याच्यामध्ये हात अडकला, बोट अडकला की संपला विषय, संपला.
संपला संपला विषय.
हा ग्रीन क्रॅब बोलतात ना याला?
ग्रीन क्रॅब, किंग क्रॅब ही आपली मोठी साईज जी असते ना, जम्बो 1 किलोला 1, 1.25 किलोची, 0.75 किलोची, ती साईज दाखवतो. ह्यात अशी ही तर किंग साईज आहे, ह्यात असते अर्धा किलो, 0.75 किलोवाली साईज, असे सुद्धा येतात.
अच्छा, असे सुद्धा येतात त्याच्यामध्ये.
हा क्रॅबच वेगळा आहे.
आता या,
ते आपण मड क्रॅब बघितलं ना, ह्याला ग्रीन क्रॅब आणि किंग क्रॅब म्हणतात.
हा,
याचे रेट्स पण थोडे कॉस्टली असतात, डिपेंड आहे तुम्ही क्वालिटी काय घेता, क्वालिटीवर डिपेंड आहे.
अच्छा,
ह्यात पोकळ पण असतात, रशेवाले, सूपवाले, मांसवाले.
ओके
तुम्ही फोनवर तुम्हाला काय काय पाहिजे ती क्वालिटी तुम्ही विचारून रेट कन्फर्म करू शकता, काय रेट चालू आहे ते.
ओके सलमान भाई, तर तीच उत्सुकता आहे मला, उत्सुकता तीच आहे.
तुम्हाला वजन दाखवतो याचा,
याचं वजन किती असेल? आपण सुपर ऍक्टिव्ह क्रॅब आहे आणि प्रॉपर 1 किलोचा पीस आहे, तुम्ही बघू शकता.
1 किलोचा पीस, 2 पीसचा वजन बघा डायरेक्ट,
आणि हा दुसरा पीस सुद्धा ठेवलेला आहे सलमान भाईने. आणि हा 2 पीसचं वजन आहे 2 किलोच्या वर आहे, 2 किलो 100 ग्रॅम, 150 ग्रॅमच्या पण वर आहे.
2 किलोचे वर.
एक नंबर आहे साईज, एक नंबर हा सलमान भाई, दिल खुश केलं तुम्ही आज आपला. बरं, आता तुम्ही इथे मादीचं बोललेला, तर मादी अवेलेबल होऊ शकणार आहे का या 31 साठी?
फिमेल ह्या 10 दिवस तर मादी अवेलेबल नसेल, कारण एक्सपोर्ट करतात जे बोटवाले आहे, दरवर्षीच आहे, जिकडनं आपला माल येतो ना त्या बाहेर एक्सपोर्टमध्ये पाठवतात, तर फिमेलचा स्टॉक 10 दिवस अवेलेबल नसेल
10 दिवसानंतरच तुम्हाला फिमेलचा स्टॉक मिळाला तर.
तुम्हाला फिमेल. बाकी मांसवाले ज्यांना पाहिजे बेस्ट क्वालिटी आपल्याकडे ऑल डे अवेलेबल आहे. एक दिवस आधी ऑर्डर देऊन मला कन्फर्म ऑर्डर असेल तर एक दिवस आधी मला सांगून ठेवा, ॲड्रेस व्हॉट्सअप करा, डिलिव्हरी चार्ज मी सांगणार.
Okay,
नेक्स्ट मॉर्निंगला तुम्ही 9-10 जे टाईम बोलताय त्या टायमाला तुम्हाला भेटून जाईल.
thank you, thank you so much.
Yes Prashant,
अजून आपल्याला काय दाखवू शकता का तुम्ही वेगळं?
तुम्हाला ऑल व्हेरायटीज मी दाखवले प्रशांत दादा, टोटल सायझेस किलोमध्ये किती बसतात, रेट्स त्याचे आणि फुल मासाने भरलेला बेस्ट क्वालिटीचा तुम्हाला पूर्ण स्टॉक मी दाखवला आहे. प्रशांत दादा, मी तुम्हाला आता पूर्ण स्टॉक दाखवला आहे आपला 31साठी. आणि जर कोणाला व्हिजिट करायचं आहे शॉपवर तर मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7021027002 आणि अजून एक नंबर आहे 8779513541. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि जर ऑनलाईन पाहिजे असेल तुम्हाला होम डिलिव्हरी तर ह्या नंबरवर कॉल करा आणि ॲड्रेस व्हॉट्सअप करा आणि डिलिव्हरी चार्जेस वगैरे मी तुम्हाला कॉलवर सांगणार जे असेल ते.
मला सांगा, हे स्टॉक आपला येतो कुठून?
हे स्टॉक भरपूर ठिकाणावरनं येतो प्रशांत दादा, एक फिक्स नाही आहे, 4-5 गाव मिळून थोडा थोडा कलेक्ट करून माल मागवतो आपण. हां,
अच्छा, आणि आपला आता तुम्हाला एक्सपिरियन्स किती वर्षाचा इकडे?
तर माझा थर्ड जनरेशन आहे प्रशांत दादा.
क्या बात.
आजोबांनी केलं आहे, पप्पांचा सुद्धा, म्हणजे ऑलमोस्ट पप्पांनी हाच काम केलं आहे त्यांच्या आयुष्यात.
अच्छा
प्लस आम्ही आता तिघे भाऊ सांभाळतोय. हां,
अच्छा, आणि मग आता ते बाजूला जे शॉप आहे ते कोणाचं आहे?
ते पण आपलाच आहे. ते आत्ता फ्रेश आलं आहे जस्ट तुमच्यासमोर तुम्हाला दाखवतो क्रॅब्स येतो कसा आणि आपण क्वालिटी कशी काढून त्याचा क्लीन करण्यापासनं सॉर्ट आउट कसा करतो ते पण दाखवतो तुम्हाला.
ते पण दाखव. चला, thank you. आता सलमान भाई आपल्याला सांगतील या मालावर ते काय प्रोसेस करतात आणि कसं ते सॉर्टिंग करून ठेवतात ते.
प्रशांत दादा, माल जेव्हा फ्रेश स्टॉक येतो ना, मड क्रॅब्स का म्हणतात, कारण हा ह्यावर पूर्ण हा मडमध्ये राहणारा क्रॅब आहे.
ओके,
चिखल असतो ना आपला, हे बघा किती चिखल लागलेला आहे यावर.
हा खूप चिखल आहे.
तर हायजीन म्हणजे साफसफाईचा एवढा ध्यान ठेवतो ना आम्ही. क्रॅब प्रत्येक सिंगल पीसला धुवून तिकडे त्या क्रॅबमध्ये आणि हा एकदम जस्ट फ्रेश आलेल्या स्टॉकमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे हां, साफसफाई क्लिनिंग ऑलमोस्ट करून मी क्रॅब विकतो, कारण क्वालिटीवर काही फरक पडला नाही पाहिजे.
ओके, बरोबर. आणि हे सॉर्टिंग पण इकडेच होतं ना वेगवेगळं?
क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज नाही आहे. इथे सॉर्टिंग करून धुवून तुम्हाला दोन्ही क्रॅबमधला फरक दाखवतो.
ओके,
हा बिफोर सॉर्टिंग, हा रेडी नाही आहे विकण्यासाठी आणि हा फुल फ्रेश पीस आहे.
हा,
दोन्ही पीसमध्ये तुम्हाला फरक दिसेल.
ओ हो, अच्छा, म्हणजे हा चिखल आहे वरचा तो तुम्ही ओके, हा सगळा तुम्ही चिखल धुता आणि धुतल्यानंतर तुम्ही प्रॉपर असा होतो तो.
ह्यावर किती चिखल लागलेला आहे. हा आता सेलिंगसाठी रेडी नाही आहे हा माल, हा प्रॉपर, कारण हायजीन साफसफाईचा पहिले ध्यान ठेवून आपण क्रॅब विकतो ऑलमोस्ट.
आपण इथे सगळ्या प्रकारचे खेकडे बघितलेले आहेत. सलमान भाईकडे हे एवढे मोठे सुद्धा खेकडे आहेत. आपल्याला बघून आपण या नंबरवर, सलमान भाईच्या नंबरवर कॉल करून त्यांच्याकडून मागवू शकता. धन्यवाद सलमान भाई.
Thank you दादा.